नमस्कार मित्रांनो, घटस्फोटाच्या 10 वर्षानंतर एका प्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्रीने दुसऱ्यांदा लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ही अभिनेत्री म्हणजेच स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील सावणी म्हणजेच अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर आहे. अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने 2014 साली रोहन देशपांडेसोबत प्रेमविवाह केला होता. मात्र त्यांचं हे लग्न फार काळ टिकू शकलं नाही. लग्नानंतर काही वर्षातच त्यांच्यात खटके उडण्यास सुरुवात झाली, त्यामुळे त्यांचा घटस्फोट झाला. आता घटस्फोटानंतर अपूर्वा नेमळेकरने पुन्हा एकदा दुसऱ्यांदा लग्न करण्याविषयी भाष्य केलं आहे. नुकताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये अपूर्वा म्हणाली, खरं तर माझं एकदा लग्न झालं होतं, आता त्याला 10 वर्ष झाली आहेत. घटस्फोटानंतर खूप वेळ लागला मला स्वतःला सावरायला. बऱ्याच लोकांना मी सिंगल आहे हे मान्य होत नाही. काही वर्ष दुःखात गेली तर काही स्वतःला ओळखण्यात. मात्र माझा लग्न संस्थेवर पूर्णपणे विश्वास आहे. जर योग्य व्यक्ती भेटली तर लग्न हा एक खूपच सुंदर अनुभव असतो. आता मला वाटतं की मी पुन्हा लग्नासाठी तयार आहे. योग्य व्यक्ती मिळाली तर पुन्हा एकदा नातं अनुभवायला हरकत नाही, असे अपूर्वा नेमळेकर म्हणाली. एकंदरीतच घटस्फोटाच्या 10 वर्षानंतर अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने दुसरं लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तर अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.